नेवासा तालुक्यातील एका कार्यक्रमाप्रसंगी आमदार मुरकुटे यांनी ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्यावरती टीका केली होती. याचा निषेध म्हणून क्रांतिकारकाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध सभा घेऊन आमदार मुरकुटे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेचं दहन केलं. त्यामुळे संध्याकाळी भाजप कार्यकर्त्यांनी निषेध सभा घेऊन क्रांतिकारीचा निषेध केलाय आणि तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देखील देण्यात आलंय. नेवासा तालुक्यातील एका विकास कार्यक्रमाप्रसंगी आमदार मुरकुटे यांनी ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्यावरती सोनई येथील भोकाडे तालुक्याला लागलेला कलंक अशी जहरी आणि खालच्या पातळीवरील चौफेर टीका केली होती. याचे पडसाद बुधवारी शहरामध्ये उमटलेत. क्रांतिकारच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायत चौकामध्ये जाहीर सभा घेऊन आमदार मुरकुटे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेचं दहन केल्यानंतर सायंकाळी भाजप कार्यकर्त्यांनी नगरपंचायत चौकामध्ये सभा घेऊन क्रांतिकारीचा निषेध करत घोषणाबाजी केली आहे आणि तहसीलदार तसेच पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. नगरपंचायत चौकामध्ये झालेल्या निषेध सभेनंतर नायब तहसीलदार ज्योतिप्रकाश जायकर आणि पोलिसांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राजेंद्र मापारी, सतीश गायके, नेवासा बुद्रुकचे सरपंच दादासाहेब कोकणे, अंकुश काळे, देविदास साळुंके, महेंद्र आगळे, निरंजन डहाळे, एकनाथ भगत, दिनेश व्यवहारे, श्रीपद दारुंटे, संभाजी ठाणगे, सुधीर डवले, नंदकिशोर वाखुरे, रेहमान पिंजारी आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
जे आता जे चांगल्या कामाला खीळ घालण्याचा जे प्रयत्न केला, हे इथून पुढे असं चालणार नाही. आम्ही बी आता ठोस्या ठोस्या देण्यासाठी खंबीरपणे उभा आहो. ही भोकडी आम्हाला चांगली माहिती आहे, मी दहा पंधरा वर्षापासून चांगलं पाहतो. त्या भोकडीला आम्ही येत नाही, किती असली मोठी तरी आम्ही त्याला खात नाही. इथून पुढं असं काही घडलं तर आपण या सगळ्या एका जुटीनं त्याचा निषेध व्यक्त करू आणि इथून पुढं असं काही केल्यास आपण बी गप बसणार नाही, हे बी ठाणकून सांगू त्यांना का आपण बी काय आता कमी नाही.
दहा तारखेला आमदार साहेबांनी एका उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की शनिवारी गिडगावमध्ये जे उद्घाटन झालं दहा तारखेला, त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आमदार साहेबांनी सोनेकरांना उद्देशून भोकाडी हा शब्द वापरला होता. मित्र, खरोखर त्यांनी जो शब्द वापरला भोकाडी, तो खरोखर तालुक्याला माहीतच आहे की भोकाडी खरोखर कोण आहे. आणि तसं जर बघितलं तर त्यांचेच कार्यकर्ते खाजगीमध्ये भोकाडी हा शब्द त्यांनाच वापरतात. फक्त आमदार साहेबांनी धाडस दाखवून तो स्वतः सर्वांच्या जनतेसमोर प्रभावीपणे मांडलं. ही सत्यता स्वीकारताना मात्र त्यांच्या कार्यकर्त्याचा केविलवाना प्रयत्न झाला आणि त्यांनी आमदार साहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. त्यात सुद्धा तो पुतळा सुद्धा ते पेटवू शकले नाही. म्हणजे निश्चितपणाने आमदार साहेबांनी केलेलं काम ते जाळण्याचा प्रयत्न कितीही केला तरी ते कधी जळणार नाही, असं काम आमदार साहेबांनी तीन वर्षात केलेलं आहे. तर इथून पुढचा आमदार साहेबांचा विकासाचा हा रथ कोणी रोखू शकणार नाही. म्हणून मी आज तुमच्या या वक्त तुम्ही जे काय सकाळी कार्य केलं त्याचा जाहीरपणे नेवासा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो.
आणि तुम्ही जर खरोखर चांगल्या कामाला साथ न देता जर चांगल्या काम करणाऱ्यांच्या विरोधात जर खीळ घालण्यासाठी रस्त्यावर उतरून जर असे प्रकार करायला लागले तर निश्चितप्रमाणे तशाच पद्धतीने उत्तर देण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील आहे. आणि म्हणून आम्ही सांगू इच्छितो तुम्हाला की भविष्यामध्ये नेवासा तालुक्याच्या विकासाला साथ देण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं विकासाबरोबर चाला. आम्ही देखील त्याच विचारानं, सुसंस्कृत विचारानं चालणार आहोत.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.